शिवाजी विद्यापीठ आणि सारथी संस्थेतर्फे मराठी विद्यार्थ्यांना स्टार्टअप सुरू करण्याची संधी मिळणार आहे. वेगवेगळ्या कल्पनांना मूर्तरूप देण्यासाठी कुणबी मराठा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं जाईल. इच्छुक उमेदवारांनी सोळा एप्रिलपर्यंत ऑनलाईन पद्धतीनं शिवाजी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर माहिती पाठवावी, असं आवाहन नवउपक्रम संचालक डॉक्टर सागर डेळेकर यांनी केलं आहे.
छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण आणि मानव विकास संस्थेमार्फत सरसेनापती संताजी घोरपडे सारथी उद्योजकता विकास उपक्रमाअंतर्गत स्टार्टअप उद्योगांना प्रोत्साहन देण्यात येते. शिवाजी विद्यापीठाच्या S U K Research and Development Foundation या इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून नवउद्योगांच्या उभारणीसाठी प्रशिक्षण आणि आवश्यक सुविधा उपलब्ध केल्या आहेत. या उपक्रमासाठी कुणबी मराठा नवउद्योजकांची एक वर्षासाठी निवड करण्यात येईल. संबंधित विद्यार्थ्याकडे स्वतःचं तंत्रज्ञान आणि व्यवसाय संकल्पना असणं आवश्यक आहे. तसंच एका वर्षात त्यानं त्या कल्पनेचं रूपांतर स्टार्टअपमध्ये करणं आवश्यक आहे. या उपक्रमाची माहिती सारथी संस्थेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सोळा एप्रिलपर्यंत अर्ज करायचा असून उद्योग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा, असं आवाहन नवोपक्रम, नवसंशोधन आणि साहचर्य विभागाचे संचालक डॉक्टर सागर डेळेकर यांनी केलंय.